नमस्कार, आज आपण ॲटॉमिक हॅबिट्स या पुस्तकातील प्रकरण 12ला सुरुवात करणार आहोत. तर त्याचं शीर्षक आहे कमीत कमी प्रयत्नांचा नियम. गन्स, जर्म्स अँड स्टील या पारितोषिक विजेत्या ग्रंथाचा लेखक मानववंशशास्त्रज्ञ आणि जीवशास्त्रज्ञ जरेड डायमंड याने एक अगदी साधे सत्य सांगितले आहे. जगातील निरनिराळ्या खंडांचा आकार निरनिराळा असतो. हे विधान प्रथमदर्शनी खरोखरच उघड दिसणारी गोष्ट सांगणारे अगदी साधे वाटते, फारसे महत्त्वाचेही वाटत नाही. परंतु या सत्याचा मानवाच्या वागणुकीवर गाढा प्रभाव पडलेला लक्षात येतो. उत्तर व दक्षिण अमेरिकेचा प्राथमिक अक्ष हा उत्तर-दक्षिण उभा आहे. म्हणजेच त्यातील भूभाग हे प्रामुख्याने उंचीला जास्त आणि रुंदीला कमी आहेत, जाड वा रुंद नाही. आफ्रिकेच्या बाबतीतही तसेच आहे. परंतु युरोप, आशिया, मध्य पूर्व यांचे उलट आहे. ते उंच उत्तर-दक्षिण कमी, आडवेच्या आडवे पूर्व-पश्चिम पसरलेले आहेत. जरेड डायमंड यांचे म्हणणे असे आहे की खंडामधील या आकारातील फरकाचा परिणाम या भागातील शेतीच्या विस्तारावरही शतकानुशतके होत आला आहे. प्राचीन काळी जेव्हा जमिनीतून अन्नधान्य पिकवण्याची शेतीची पद्धत जगभरात पसरू लागली तेव्हा शेतकऱ्यांना तिचा विस्तार उत्तर-दक्षिण करण्यापेक्षा पूर्व-पश्चिम करणे सोपे गेले. कारण एकाच रेखांशावर असलेल्या प्रदेशात हवामान बरेचसे सारखे असते. शिवाय सूर्यप्रकाशाचे प्रमाण, पर्जन्यमान आणि ऋतूंमधील बदल या गोष्टीतही समानता असते. याचा फायदा त्या खंडातील शेतकऱ्यांना झाला. युरोप आणि आशियामधील शेतकऱ्यांना त्या वातावरणात चांगली वाढणारी काही विशिष्ट पिके यशस्वीपणे काढण्याचे तंत्र उत्तमरित्या बसवले आणि पार फ्रान्सपासून चीनपर्यंतच्या विस्तीर्ण प्रदेशात त्याच पिकांची लागवड केली गेली. आशिया, युरोप, मध्य पूर्व या खंडांच्या तुलनेत उत्तर-दक्षिण पसरलेल्या उत्तर, दक्षिण अमेरिका व आफ्रिका या खंडात बदलत्या रेखांशाप्रमाणे अंतराअंतरावर हवामान झपाट्याने बदलते. कल्पना करा, कॅनडातले हवामान आणि फ्लोरिडातले हवामान किती निराळे असते. तुम्ही अगदी जगातले सर्वोत्तम शेतकरी असलात तरी तुम्हाला फ्लोरिडातल्या संत्र्यासारख्या संत्र्यांचे उत्पादन कॅनडातल्या थंडीत नाही करता येणार. मातीला बर्फ हा पर्याय असूच शकत नाही. त्यामुळेच उत्तर-दक्षिण पसरलेल्या खंडात शेतकऱ्यांना जसे हवामान बदलेल, वातावरण निराळे असेल त्याप्रमाणे वेगवेगळ्या पिकांची लागवड करावी लागते. याचा परिणाम असा झाला की दक्षिणोत्तर पसरलेल्या उत्तर आणि दक्षिण अमेरिकेत जेवढी शेतीची भरभराट झाली त्याच्या दुप्पट तिप्पट ती पूर्व-पश्चिम पसरलेल्या आशिया, आणि युरोपमध्ये झाली. या फरकाचा काही शतकांच्या दीर्घ कालावधीत खूपच मोठा परिणाम जाणवला. अन्नधान्याच्या भरघोस उत्पादनामुळे पोटे भरायची सवय असल्यामुळे या खंडामध्ये लोकसंख्या वाढीला कोणताच प्रत्यवाय राहिला नाही. ती झपाट्याने वाढली. माणसे भरपूर, त्यामुळे सैन्यभरती सोपी. या खंडामधील देशांना मोठ्या मोठ्या सेना उभारता आल्या. नवनवे तंत्रज्ञान शोधता आले. सर्वांगीण प्रगती साधता आली. छोटे छोटे फरक म्हणून लहान लहान बदल, जरा जास्त विस्तृत प्रदेशात पसरलेली शेती, सोप्या पद्धतीने केलेले अन्नधान्याचे भरपूर उत्पादन, वाढलेली लोकसंख्या. पण दीर्घ कालावधीत त्यांनी जगात प्रचंड वैधर्म्य निर्माण केले. हा शेतीचा अफाट विस्तार हे सवयीतील बदलाच्या तिसऱ्या नियमाचे उत्तम उदाहरण आहे. परंपरेने चालत आलेले शहाणपण असे सांगते की एखादी प्रेरणा मिळणे, एखाद्या हेतूची पूर्तता करण्यास उद्युक्त केले जाणे ही सवयीतील बदलाची गुरुकिल्ली आहे. तुम्हाला एखादी गोष्ट खरोखरच करायची असली की तुम्ही ती प्रत्यक्षात करताच. परंतु वास्तव हे आहे की आपण मुळात आळशी असतो आणि म्हणून अगदी कमीत कमी जे आपल्याला अनिवार्य असेल आणि मुख्य म्हणजे सोयीचे असेल तेच तेवढेच आपण करतो. कार्यक्षमता, उत्पादनक्षमता वाढवण्याचे राजमार्ग सांगणारी, जगभरात खपाचे उच्चांक मोडणारी सध्याची मार्गदर्शक पुस्तके काहीही सांगोत, हे जे धोरण आहे ते काही मूर्खपणाचे नाही, शहाणपणाचे, हुशारीचे आहे. ऊर्जा ही फार मौल्यवान गोष्ट आहे आणि तिची शक्य तेवढी बचत करणे ही मेंदूची मूळ प्रवृत्तीच आहे. मानवी स्वभावच असा आहे की तो अत्यल्प प्रयत्नांचा नियम पाळतो. त्याच्यासमोर दोन समान पर्याय असतील तर त्यातला ज्यासाठी कमीत कमी काम, किमान कष्ट करावे लागतील असा पर्याय निवडतो. उदाहरणार्थ, ज्या प्रकारच्या धान्याची शेती तुम्ही करत असाल तेच धान्य जर पूर्व दिशेला असलेल्या जमिनीत वाढणार असेल तर निराळ्या हवामानाच्या उत्तर दिशेला न जाता तुम्ही तुमच्या शेतीचा विस्तार पूर्वेकडेच कराल. सर्व संभाव्य अशा कृतीमधील जी सर्वात कमी प्रयत्नांमध्ये जास्तीत जास्त प्राप्ती करून देणार असेल तीच कृती आपण करू. जे सोपे असेल तेच करण्याची आपल्याला उपजतच अंतःप्रेरणा मिळत असते. प्रत्येक कृती करायला ऊर्जेची, शक्तीची गरज असते. जितकी जास्त शक्ती खर्च होणार असेल तितकी ती कृती हातून घडण्याची शक्यता कमी असते. समजा तुम्ही रोज 100 पुशअप्स काढायचे ध्येय ठरवले तर त्यासाठी खूपच शक्ती खर्च करायला लागते. सुरुवातीला तुम्ही त्या ध्येयाने झपाटलेले असता, ध्येयपूर्तीच्या वेडाने उत्तेजित झालेले असता. त्यामुळे तुम्ही तुमची सर्व शक्ती एकवटता. पण काही दिवस गेले की उत्साह ओसरतो, थकवा जाणवू लागतो. याऐवजी जर रोज एक पुशअप काढायची सवय पाळायची असेल ठरवले तर तिची सुरुवात करायला जास्तीची ऊर्जा लागत नाही, अवाजवी श्रम पडत नाहीत. जितकी ऊर्जा वा शक्ती कमी लागते तितकी ती सवय नियमितपणे पाळली जाण्याची शक्यता वाढते. जरा तुमचे स्वतःचे आयुष्य व्यापून टाकणाऱ्या सवयींचा आढावा घ्या. तुम्हाला असे दिसून येईल की त्या कोणत्याही विशेष प्रेरणेशिवाय, कोणत्याही उच्च ध्येय साध्याच्या साध्याविना, प्रयासाविना अगदी सहजपणे पाळल्या जातात. मोबाईल फोन सतत पाहणे, थोड्या थोड्या वेळाने ईमेल्स चेक करणे, तासनतास टीव्ही पाहणे या सवयींमध्ये आपल्या आयुष्यातील कितीतरी वेळ जातो, कारण त्यांचे पालन करायला जरासुद्धा प्रयत्न करावे लागत नाही. उलट त्या पाळायला जरा जास्तच सोयीस्कर असतात. तसे बघायला गेले तर प्रत्येक सवय ही तुम्हाला जे मनापासून करायचे असते ते करण्यातला अडथळाच असते. म्हणजे असे की निरोगी तर राहायचे असते, पण मग आवडते पदार्थ न खाता फक्त नियंत्रित नावडत्या पदार्थांच्या आहाराची सवय अडथळाच असते. मन शांत स्वस्थ राहायला हवे असते, पण त्यासाठी काही काळ ध्यानधारणा करायची नकोशी सवय पाळावी लागते. विचारपद्धती स्पष्ट, स्वच्छ हवी असते, पण त्यासाठी रोजनिशी लिहावी लागते. नीट पाहिले तर लक्षात येईल की सवय हे तुमचे साध्य नसते, त्या सवयीचा परिणाम, तिचे मिळणारे फळ तुम्हाला हवे असते. तुम्ही आणि तुमचे फलप्राप्तीचे ध्येय यांच्यामधील अडथळा जेवढा मोठा, म्हणजेच सवयीचे पालन जेवढे कठीण, जेवढे अवघड, तेवढे त्यांच्यामधले घर्षण अधिक. म्हणूनच तुम्हाला क्वचित पाळाव्याशा वाटल्या नाहीत तरीही त्या प्रतिक्षिप्तपणे पाळल्या जातील इतक्या तुमच्या सवयी पाळायला सोप्या करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या चांगल्या लाभदायक सवयी जितक्या सोप्या कराल तेवढ्या तुम्ही त्या नियमाने पाळाल आणि त्यांचा लाभ तुम्हाला पदरात पाडून घेता येईल. पण मग जेवढा काळ आपण नेमके त्यांच्या विरुद्ध वागत असतो त्यांचे काय? आपण सगळेच मुळात आळशी आहोत, तर आपण कोणत्या तोंडाने लोकांच्या मुलाला लहानाचे मोठे करणे, एखादा नवा व्यवसाय सुरू करणे किंवा अत्युच्च एव्हरेस्ट शिखर सर करणे यांसारख्या अत्यंत अवघड गोष्टी करायला सांगतो? वास्तवात तसे काही नसतेच. तुम्ही अवघडातल्या अवघड गोष्टीही करण्यास समर्थ असता. अडचण अशी असते की तुमचे मूड्स निरनिराळे असतात. काही दिवस तुम्हाला कोणतेही शिवधनुष्य पेलायची उर्मी असते, उत्साह असतो आणि काही दिवस मात्र तुम्हाला इकडली काडी तिकडे करायचीही इच्छा नसते. असे निष्क्रियतेचे सावट आलेले असतानाच्या काळात तर तुमच्या वाट्याला येणाऱ्या गोष्टींपैकी शक्य तितक्या जास्त गोष्टी या तुम्हाला अनुकूल असतील असे पाहणे फारच महत्त्वाचे ठरते. तसे झाले तरच आयुष्य तुमच्यासमोर जी आव्हाने उभी करते ती तुम्ही सामर्थ्यपणे पेलू शकता. जेवढी विरोधाची धार तेवढा तुमच्यातील ठामपणा, धडाडी जास्त उसळून बाहेर येते. सवयी सोप्या करणे म्हणजे केवळ सोप्याच गोष्टी करणे नव्हे, तर ज्या गोष्टी दीर्घकाळासाठी लाभदायक असतात त्या अवघड गोष्टीदेखील जेवढे शक्य असेल तेवढ्या सोप्या करणे होय. पुढे एक शीर्षक आहे, कमीत कमी प्रयत्नात जास्तीत जास्त लाभ कसा करून घ्यायचा.
अशी कल्पना करा की तुम्ही हातात पाईप धरून बागेला पाणी घालत आहात. परंतु पाणी म्हणावे तेवढ्या जोराने येत नाही. कारण शोधताना तुमच्या लक्षात येते की नळाच्या बाजूला पाईप एके ठिकाणी मुडपला गेला आहे. आता पाण्याचा जोर वाढवायचा असेल तर तुमच्यासमोर दोन पर्याय आहेत. एक, नळ आणखी मोठा सोडायचा आणि दोन, तो मुडपलेला पाईप सरळ करायचा, प्रवाहातला अडसर दूर करून टाकायचा. एखाद्या अवघड सवयीच्या पालनासाठी अंतःप्रेरणेचा जोर वाढवणे म्हणजे वरील उदाहरणात काहीही न करता इच्छाशक्तीने त्याच मुडपलेल्या पाईपमधून पाणी अधिक जोराने आणण्याचा वृथा प्रयत्न करण्यासारखे आहे. तसे करणे जमेलही कदाचित, पण त्यासाठी बरेच कष्ट पडतील आणि उगीचच जगण्यातला ताण वाढेल. त्याऐवजी सवयी सोप्या करणे म्हणजे मुडपलेला पाईप सरळ करणे आहे. जगणे संघर्षमय करण्यापेक्षा तो कमी करणे केव्हाही चांगले. सवयीच्या बाबतीतला संघर्ष कमी करण्याचा सर्वात परिणामकारक उपाय आहे आपल्या सभोवतालच्या वातावरणाची पुनर्रचना करणे. सहाव्या प्रकरणामध्ये आपण सभोवतालचे वातावरण, परिस्थिती, रचना यात बदल करणे याकडे सवयींचे संकेत सहज व सुस्पष्ट करण्याचा रामबाण उपाय म्हणून बघितलेच आहे. तोच उपाय सवयी सोप्या करण्यासाठीही परिणामकारक पद्धतीने वापरता येतो. उदाहरणार्थ, नव्या सवयीनुसार कृती करण्याची जागा निवडताना ती जागा तुमच्या रोजच्या ठरीव आयुष्यात तुम्ही नेहमी आणि हमखास वापरत असाल अशीच असेल असे कटाक्षाने पहा. तुमच्या आयुष्यात नव्या सवयी सहजी आणि चपखल बसल्या की त्या अंगात मुरवायला सोपे पडते. व्यायामशाळा जर ऑफिसच्याच वाटेवर असेल तर तुम्ही तेथे रोज व्यायामाला जाण्याची शक्यता दुणावते. तेच जर ती जरा अलीकडे पलीकडे असेल तर तेथे जाण्यासाठी तुम्हाला मुद्दाम वाट वाकडी करावी लागते. सवयींचे पालन करण्यासाठी तुमच्या घरातल्या किंवा ऑफिसमधल्या कामांचा ठरलेलाच साचा मोडावा लागणार नाही याची काळजी घेणे हाही एक परिणामकारक उपाय आहे. बऱ्याच वेळा आपण चुकीच्या वेळी, अवघड परिस्थितीत सवयींचे पालन सुरू करण्याचा मुहूर्त ठरवतो. नेमके मित्रांबरोबर बाहेर जेवायला गेलो असताना आपण आपली नियंत्रित आहाराची सवय पाळण्याचा आग्रह धरतो. घरात काही कारणाने खूप गोंधळ सुरू असेल अशा वेळीच पुस्तक लेखनाचा अट्टहास धरतो. नाना प्रकारची आकर्षणे आपल्या स्मार्टफोनवर आपले लक्ष वेधून घेत असताना आपण आपले लक्ष वेगळ्याच विषयांवर केंद्रित करण्याचा प्रयत्न करतो. हालचाल सुलभ व्हायला दोन पृष्ठभागांमधील घर्षण कमी करावेच लागते. जपानमधील इलेक्ट्रॉनिक उपकरणाच्या उत्पादकांनी 1970 साली नेमके हेच केले. न्यू यॉर्कर या नियतकालिकाच्या जेम्स सुरोवियाकी नावाच्या पत्रकार लेखकाचा बेटर ऑल the time या शीर्षकाचा एक लेख त्या नियतकालिकात प्रसिद्ध झाला होता.
त्यात त्याने लिहिले आहे, जपानमधील उद्योजकांनी उत्पादन करताना काहीही वाया जाणार नाही, प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर उपयोग केला जाईल यावर प्रचंड भर दिला आहे. या धोरणानुसार केले जाणारे उत्पादन लीन प्रोडक्शन या नावाने ओळखले जाते. हे धोरण राबवताना त्यांनी उत्पादन प्रक्रिया तर कसून तपासलीच आहे, पण कारखान्यांची रचनाही अशी केली आहे की कामगारांचा वेळही उत्पादनसाधने शोधणे, ती काही अंतरावरून घेऊन येणे यांसारख्या कोणत्याही निरुपयोगी कामात वाया जाणार नाही. याचा परिणाम असा झाला आहे की जपानी कारखान्यांची कार्यक्षमता आणि जपानी उत्पादनाची गुणवत्ता, त्यांची विश्वसनीयता अमेरिकन कारखाने आणि उत्पादने यांच्या तुलनेत कितीतरी वरचढ असल्याचे सिद्ध झाले आहे. 1974च्या पूर्ण वर्षात रंगीत टेलिव्हिजन सेट्सच्या दुरुस्तीसाठी किती वेळा कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांना ग्राहकाकडे जावे लागले याचे एक सर्वेक्षण करण्यात आले. त्यात असे दिसून आले की जपानी कंपन्यांच्या टीव्ही सेट्ससाठी जेवढ्या वेळा कर्मचाऱ्यांना ग्राहकांकडे जावे लागले त्याच्या पाचपट वेळा अमेरिकन कंपन्यांच्या टीव्ही सेट्ससाठी जावे लागले. 1979 सालच्या एका अभ्यासात असे दिसून आले की जपानी टीव्ही सेट्सची जोडणी जेवढ्या वेळात होते त्याच्या तिप्पट वेळ अमेरिकन टीव्ही सेट्स जोडणी करायला लागतो. मी या लीन प्रोडक्शनच्या धोरणाला ॲडिशन बाय सबस्ट्रॅक्शन असे म्हणतो. जपानी उत्पादक कंपन्यांनी त्यांच्या उत्पादनक्षमतेचा वेग व गुणवत्ता कमी करणाऱ्या प्रत्येक घर्षण बिंदूचा कसून शोध घेऊन तो प्रयत्नपूर्वक नाहीसा केला. वाया जाणारी प्रत्येक कृती वेचून उत्पादन प्रक्रियेमधून बाहेर काढून टाकून त्यांनी अधिकाधिक ग्राहक आणि वाढते उत्पन्न यांची प्राप्ती करून घेतली. आपणही जर आपला वेळ आणि ऊर्जा वाया घालवणाऱ्या गोष्टी भातातल्या खड्यांसारख्या वेचून आपल्या आयुष्यातून बाहेर काढून टाकल्या तर आपल्यालाही कमी प्रयत्नात जास्त लाभ मिळवता येईल. आपणही पसारा आवरून, कचरा बाहेर टाकून, घासून पुसून आपली खोली, घर, टेबल आवरतो, स्वच्छ करतो, टापटीपपणे लावतो. त्यावेळी आपल्याला खूप छान वाटते, मन प्रसन्न होते, एका प्रकारचे हलकेपण येते. ग्राहकांना नव्या सोयी, सेवा पुरवून त्यांची सवय लावणाऱ्या कंपन्या तेच करतात. आपले आयुष्य सुरळीत चालण्याला अडथळा आणणारे घर्षण कमी करतात. जेवण घरपोच पुरवणाऱ्या कंपन्या आपल्या स्वयंपाक करण्याचा, अन्नधान्य व अन्य वस्तूंचा खरेदीचा त्रास कमी करतात. विवाह संस्था किंवा आधुनिक डेटिंग ॲप्स वधूवर संशोधनासाठीच्या हेलपाट्यांतून आपली सुटका करतात.
कारपूल सारख्या योजना प्रवासाची जिकीर कमी करतात. टेक्स्टिंग, मेसेजिंग, पत्र वा मेल लिहायचे कष्ट वाचवते. जपानमधील टेलिव्हिजन तयार करणाऱ्या कंपन्यांनी जशी कारखान्यात कोणत्याही प्रकारची निरुपयोगी कृती होता कामा नये, कामगारांना अनावश्यक हालचाली करायला लागता कामा नयेत, काहीही वाया जाऊ नये याची कसून काळजी घेतली जाईल अशी कारखान्यांची, यंत्रांची, अन्य साधनसामग्रीची रचना करून घेतली. तशा सर्वच यशस्वी कंपन्या त्यांचे उत्पादन कमीत कमी वेळात जास्तीत जास्त साध्या सोप्या स्वयंचलित प्रक्रियांनी तयार होईल अशीच उत्पादन पद्धती विकसित करून ती काटेकोरपणे वापरतात. एखादा फॉर्म भरायला लागणार असेल तर त्यात कमीत कमी माहिती भरायला लागेल असे बघतात. संगणकावरील खाते उघडण्यासारख्या प्रोग्रॅम्समध्येही कमीत कमी क्लिक्समध्ये काम पूर्ण होईल असे बघितले जाते. उत्पादनाच्या वापराबद्दलच्या सूचनाही ग्राहकांना सहजपणे कळतील अशा पद्धतीने लिहिलेल्या असतात आणि अनेक पर्यायांमधून निवड करण्याचा त्रासही वाचलेला असतो. Google Home, Amazon Echo, Apple HomePod यांसारखी मौखिक सूचनांचे पालन करणारी, तुमची अनेक कामे बिनबोभाट करणारी साधने जेव्हा नुकतीच बाजारात आली तेव्हा त्यातले एक विकत घेतलेल्या माझ्या एका मित्राला मी विचारले, मला सांग, तू या साधनातील कोणत्या गोष्टीने आकर्षित केले? तो म्हणाला, आयुष्य सोपे होते रे. पाहा ना, जर मला आपले गावाकडचे संगीत ऐकायचे असेल तर आता मला स्मार्टफोन काढून ॲप उघडून सर्च करावे लागणार नाही. माझा वेळ वाया जाणार नाही. मला अमुक अमुक संगीत ऐकव असे नुसते या माझ्या नव्या मित्राला सांगितले ना की तो चोख काम करतो. काही वर्षांपूर्वी स्मार्टफोन काढून संगीताचे ॲप उघडून आपल्याला हवे ते गाणे, संगीत निवडून ते ऐकणे हे दुकानात जाऊन रेकॉर्ड किंवा सीडी खरेदी करून आणण्याच्या तुलनेत सोपेच वाटले होते. आयुष्य जास्तीत जास्त सोपे करणे हेच प्रत्येक उत्पादकाचे कधीच पूर्ण साध्य न होणारे ध्येय असते. सोपेपणाची व्याख्या सतत सतत बदलतच राहते. देशाचा कारभार चालवणारी सरकारेही अशीच धोरणे वापरत आली आहेत. ब्रिटिश सरकारने करसंकलनात वाढ व्हावी यासाठी कर भरण्याची प्रक्रिया सोपी केली. नागरिकांना कर भरणीचा अर्ज संबंधित वेबपेजवर जाऊन डाउनलोड करायला लागायचा. त्याऐवजी नागरिकांना अर्ज थेट उपलब्ध करून दिला. या एका सोयीमुळे करसंकलन 19.2 टक्क्यांवरून वाढून 23.4 टक्क्यांवर पोहोचले. इंग्लंडसारख्या देशात या टक्केवारीतील छोट्याशा फरकाने करसंकलनात काही कोटी पौंडांची वाढ झाली. या सर्व प्रकारच्या बदलांमागे एक समान धोरण दिसून येते. योग्य गोष्ट करणे अधिकाधिक सहज सोपे होईल अशी परिस्थिती निर्माण करणे. चांगल्या सवयी अंगी बाणवण्याची लढाई. त्यांच्या पालनासाठी कोणताही संघर्ष करावा लागणार नाही, पालन अगदी सहज सोपे होईल असे व्यूह रचण्याने हमखास जिंकता येते. चांगल्या सवयींच्या पालनातील संघर्ष कमी करायचा आणि वाईट सवयींच्या बाबतीत तो वाढवायचा. पुढे शीर्षक दिलेलं आहे, वातावरण पुनर्वापरासाठी तयार ठेवा. ओस्वाल्ड न्यूकोल्स हा मिसिसिपी प्रांतातील नॅचेझ या शहरात राहणारा, संगणक क्षेत्रात नवनवे प्रयोग करणारा एक अभियंता आहे. तो आपल्या भोवतालचे वातावरण आपले वर्तन कार्यक्षमतेस पूरक कसे असेल याची काळजी घेणाराही आहे. तो त्याच्या स्वच्छता आणि नीटनेटकेपणाच्या सवयींच्या बाबतीतल्या कृतींचा क्रम असा ठेवतो की त्यामुळे पुढच्या वेळी त्या सवयींचे पालन करण्याच्या वेळी सर्व आवश्यक गोष्टी योग्य जागी तयार असतील. त्याला तो रिसेटिंग the room म्हणतो. उदाहरणार्थ, टीव्ही पाहून झाला की तो टीव्ही बंद करून त्याचा रिमोट आवर्जून टीव्ही स्टँडवर ठेवतो. उशा परत कोचावरच व्यवस्थित मांडून ठेवतो आणि ब्लँकेटची घडी करून ती कोचाच्या एका बाजूला नीट ठेवून देतो. गाडी रात्री पार्किंगमध्ये लावून ठेवली की उतरताना गाडीत जो काही कचरा पडला असेल तो सगळा वेचून गाडी आतून स्वच्छ करूनच ती बंद करतो. आंघोळीसाठी शॉवरचे पाणी गरम करायचे बटण दाबले, पाणी गरम व्हायला लागणाऱ्या वेळात तो बाथरूम स्वच्छ करून टाकतो. या सर्व पद्धती या केवळ कृतीच्या अखेरीस स्वच्छतेचीच खात्री देत नाहीत, तर सर्व गोष्टी पुढल्या वेळी योग्य जागी, योग्य अवस्थेत मिळतील याचीही ग्वाही देतात. वातावरण पुनर्वापरासाठी तयार होते. तो म्हणतो, मी जेव्हा खोलीत प्रवेश करतो तेव्हा प्रत्येक गोष्ट तिच्या ठरलेल्या योग्य जागी असतेच. कारण मी रोज प्रत्येक खोलीत तसे घडेल याची खबरदारी घेतो. सगळ्या गोष्टी नेहमीच जिथल्या तिथे आणि व्यवस्थित असतात. लोकांना वाटते मी फार कामसू आहे, पण खरे तर तसा मी आळशीच आहे. पुढच्या वेळी फार काम पडू नये, धावाधाव करायला लागू नये, आळशीपणाने वागता यावे म्हणून मी आदल्या वेळी थोडे पण उपयुक्त काम करतो. त्या वेळेवर केलेल्या थोड्याशा कामामुळे मला भरपूर आळस करायला वाव मिळतो. तुम्ही जेव्हा एखादी जागा एखाद्या कारणासाठी तयार करीत असता तेव्हा तेथील पुढल्या सर्व आवश्यक क्रिया योग्य पद्धतीने सोयीस्कररित्या करता याव्यात याची काळजी तुम्ही घेता. उदाहरणार्थ, माझ्या घरी ग्रीटिंग कार्ड्स एका खोक्यात ठेवलेली असतात. माझी पत्नी त्यात प्रत्येक प्रकारच्या कार्ड्सचा, वाढदिवस, विवाह, शुभेच्छा, अभिनंदन वेगळा यांचा वेगळा स्वतंत्र गठ्ठा करून ती पद्धतशीरपणे लावून ठेवते. त्यामुळे योग्य ते कार्ड शोधाशोध न करता, न चुकता वेळेवर पाठवता येते. या तिच्या नीटनेटक्या मांडणीमुळे तिला जराही संघर्ष करावा लागत नाही आणि तिला तिची आठवणही कार्ड्स पाठवण्याची सवय व्यवस्थित पाळता येते.
कित्येक वर्षे हा व्यवस्थितपणा मला काही जमला नव्हता. कोणा मित्राला मूल झाल्याचे कळले की मी कार्ड्स पाठवायचे असे ठरवायचो. पण दुकानात जाऊन कार्ड विकत आणायची आठवण राहायची नाही. कार्ड विकत आणेपर्यंत वेळ निघून गेलेली असायची. सवय पाळणे अवघड पडत होते. अशी पुढच्या वेळेची तयारी करून ठेवायचे अनेक मार्ग आहेत. तुम्हाला सकाळी पौष्टिक न्याहारी बनवायची असेल तर आदल्या दिवशी रात्रीच गॅसवर फ्राईंग पॅन ठेवून द्या. अन्नपदार्थ फ्राईंग पॅनला चिटकू नये म्हणून त्यावर मारायचा कुकिंग स्प्रे. न्याहारीतील पदार्थ बनवायला लागणारी भांडी, इतर साहित्य हे सगळे काढून स्वयंपाकघरातील ओट्यावर मांडून ठेवा. मग पहा तुम्ही सकाळी उठल्यावर न्याहारी बनवणे कसे सरळ सोपे होते ते. चांगल्या सवयींच्या पालनातील सर्व अडथळे आधीच बाजूला करून ते सुकर आणि सोपे करायचे हे काही खात्रीशीर मार्ग आहेत. हे धोरण उलट्या पद्धतीने वापरून वातावरण प्रतिकूल बनवून वाईट सवयींचे पालन अवघडही करता येते. टीव्ही पाहण्याची सवय हाताबाहेर जाऊ लागली तर टीव्ही बघून झाल्यावर तो नुसता बंद करू नका. त्याचा प्लग काढून ठेवा. केव्हाही रिमोट दाबून जे पडद्यावर दिसत असेल ते पाहणे बंद करून एकच कुठलातरी विशिष्ट कार्यक्रम बघायचा असला तर बस हा एकच कार्यक्रम पाहणार आहे असे स्वतःला बजावीत टीव्हीचा प्लग बसवा. अशा पद्धतीचे घर्षण अमर्यादित टीव्ही पाहण्याला आळा घालू शकते. यानेही नाही वेळ कमी झाले तर आणखी एक पाऊल पुढे जाता येते. टीव्ही बंद करताना प्लग तर काढाच, रिमोटमधल्या बॅटऱ्याही काढून ठेवा. यामुळे तुम्ही टीव्ही सुरू करणे आणखी अवघड होईल. स्वतःच्या बाबतीत याहूनही कठोर व्हायचे असेल तर टीव्ही खोलीतल्या त्याच्या जागेवरून उचलून कपाटात ठेवून द्या. आता अगदी अनिवार्य इच्छा झाल्याशिवाय टीव्ही सुरू करण्यासाठी निर्माण केलेले सर्व अडथळे तुम्ही ओलांडणार नाही. जितके घर्षण जास्त तेवढी ती कृती अवघड आणि जेवढी ती अवघड तेवढी ती वाईट सवय तुमच्यापासून दूर. जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा जेवण होईपर्यंत मी माझा फोन दुसऱ्या खोलीत ठेवतो. तो जवळ असला की काही कारण नसतानासुद्धा हाताळला जातो, पाहिला जातो. पण दुसऱ्याच खोलीत माझ्यापासून दूर असला की फार क्वचितच त्याचा विचार मनात येतो. माझ्यातले आणि फोनमधले हे अंतर इतके घर्षण नक्की निर्माण करते की काहीतरी सबळ कारण असल्याशिवाय मी त्या दुसऱ्या खोलीत जाऊन माझा फोन बघत नाही. या उपायामुळे सकाळचे 3-4 तास विनाव्यत्यय मी काम करू शकतो. दुसऱ्या खोलीत जाऊनही फोन पाहण्याचा मोह आवरत नसेल तर तुमच्या कुटुंबीयांपैकी कोणाकडे किंवा तुमच्या मित्राकडे फोन द्या आणि त्यांना काही वेळ तो लपवून ठेवायला सांगा. ऑफिसमधल्या एखाद्या सहकाऱ्याला तो जेवणाच्या वेळेपर्यंत त्याच्या टेबलवरच्या ड्रॉवरमध्ये ठेवायला द्या. तुमच्या लक्षात येईल की वाईट सवय, आपल्याला मनापासून टाळायचे असलेले वर्तन यांपासून दूर राहायला किती थोडे घर्षण निर्माण करावे लागते. साधी गोष्ट, बिअरची बाटली फ्रीजमध्ये जरा जास्त मागे दिसणार नाही अशी ठेवली तरी माझे बिअर पिणे कमी होते. एक दिवस मी फोनवरील सोशल ॲप्स काढून टाकतो. मग पुन्हा ते डाउनलोड करायची तीव्र इच्छा होईपर्यंत मधले कित्येक आठवडे मी त्यांच्यापासून दूर राहू शकतो. या अशा युक्त्या दीर्घकालीन व्यसन सोडवायला पुरे पडत नाहीत. पण असे थोडेफार घर्षण चांगल्या सवयींना चिटकून राहायला आणि वाईट सवयींकडे घसरण्यापासून रोखायला निश्चितच उपयुक्त ठरतात. असे 10-12 उपाय केले आणि सभोवतालचे वातावरण चांगल्या सवयींना पोषक आणि वाईट सवयींना मारक राखले तर विचार करा, त्यांचा एकत्रित परिणाम म्हणून चांगल्या सवयींचे पालन किती सुकर होईल आणि वाईट सवयी अवघड बनत जाऊन सुटतीलही. हे असे प्रयत्न आपण वैयक्तिकरित्या करत असू, पालक, मार्गदर्शक, नेता या भूमिकेमधून आपल्या पाल्याचा, विद्यार्थ्याचा वा सहकाऱ्याचा चांगल्या सवयी टिकवण्यासाठी किंवा वाईट सवयी सुटण्यासाठी करत असू. कसेही असले तरी आपण स्वतःला हा प्रश्न विचारलाच पाहिजे. आपल्या सभोवतालच्या जगात चांगल्या गोष्टी करणे सोपे होईल असे बदल आपण कसे घडवून आणू शकू? तुमच्या जगाची अशी पुनर्रचना करा की सर्व महत्त्वाच्या कृती करणे, चांगल्या सवयी पाळणे जास्तीत जास्त सोपे होईल. अशा प्रकारे प्रकरण 12 आपले इथेच संपलेले आहे. भेटूया पुढच्या प्रकरणात. धन्यवाद.